अमित देशपांडे, वय अडतीस, पुण्यात I T कंपनीमध्ये काम करणारा सीनियर प्रोजेक्ट मॅनेजर. तब्बल बारा ते चौदा तास ऑफिस. दररोज फक्त एकच ध्येय, काम, project deadlines, target achievements. Phone silent वर असतो. त्याचं रुटीन: सकाळी उठल्यावर ईमेल्स, कम्यूटमध्ये कॉन्फरन्स कॉल, घरात बायको, मुलगा, सगळं मॅनेज झालंय असं वाटतं. पण आईबाबांसाठी वेळ नाही. अमित विचार करतो, आईबाबा आहेत ना, पण ठीक आहे. आता तेच काय रोज कॉल करत राहतात. अमितचे आई वडील कोकणात साठी पार केलेले. बाबा नुकतेच हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाले. आई रोज फोन करते, पण अमितच्या वेळेला नेटवर्क नाही. कॉल येतोय, मग करतो, असंच उत्तर. मंगळवार संध्याकाळ. अमित एका मोठ्या यूएस क्लायंट कॉलमध्ये बिजी आहे. तेवढ्यात मोबाईल स्क्रीनवर एक कॉल. बाबा कॉलिंग. अमित फक्त बघतो आणि स्वाईप करतो, रिजेक्ट. दोन मिनिटांनी पुन्हा कॉल, रिजेक्ट. त्याच्या टीममध्ये कुणीतरी विचारतं, "Amit, that your dad?" Amit, "Yeah, must be some small thing, will call later." कुठेतरी त्याच्या चेहऱ्यावर थोडा कॉन्फ्लिक्ट दिसतो, पण तो इग्नोर करतो. बुधवार सकाळ. अमित सकाळी ऑफिसला निघायला लागतो. आईचा फोन येतो. आई कॉलवर रडतच सांगते, "अमित, बाबा गेले रे. काल रात्री अचानक छातीत दुखलं. मी कॉल केला, पण लेट झाला." अमितकडे शब्द नाही. फोन हातातून खाली पडतो. त्याला लक्षात येतं, तो कॉल, तो शेवटचा कॉल होता. अमित मनात बोलतो, मी तो कॉल उचलला असता तरी काय फरक पडला असता? पण निदान शेवटचं ऐकलं असतं. शेवटी तो गावी जायला निघतो. तो कोकणात पोहोचतो. घरात शोकाचं वातावरण. आई रडून थकलीये. बाबांच्या खुर्चीवर त्यांच्या चष्म्याजवळ ठेवलेली चिठ्ठी आणि एक घड्याळ. आईचा आवाज निघत नव्हता तरी ती सांगते, ते तुझ्यासाठी काहीतरी सांगायचं म्हणत होते. दोनदा कॉल केला. शेवटी चिठ्ठी लिहून ठेवली. चिठ्ठी: अमित, तू फार मोठा झालास. पण अजूनही मला वाटतं तू रात्री मला विचारशील, बाबा, गुड नाईट. मी घड्याळ घेऊन ठेवतोय तुझ्या मुलासाठी. जेव्हा मी नसणार तरी वेळ त्याच्याजवळ राहील. अमित सुन्न त्या घड्याळाकडे पाहत राहतो.
स्वतःला ब्लेम करतो. तो ऑफिसला जात नाही. मोबाईल सायलेंट करत त्या घड्याळाकडे पाहत राहतो. अमित स्वतःला ब्लेम करतो. मोबाईल सायलेंट करून ठेवतो, पण आता तेच रिंगटोन मनात वाजत राहतं. अमित मनात म्हणतो, ती एवढी वर्ष त्यांनी माझ्या हाकेला प्रतिसाद दिला आणि शेवटची वेळ मी शांत राहिलो. आर्यन, अमितचा दहा वर्षांचा मुलगा, बाबांचं घड्याळ बघतो. आर्यन, बाबा, हे चालतं का अजून? अमित हसतो, चालतं बेटा, चालतं, कारण त्या आत वेळ जिवंत आहे. अमित आर्यनला बाबांच्या सवयी, किस्से सांगतो. पहिल्यांदाच अमित स्वतःहून मोबाईल बाजूला ठेवतो आणि मुलासाठी चहा बनवतो. आईकडून एक मोबाईल मिळतो, त्यात एक व्हॉइस नोट असतो, शेवटचा. बाबांचा आवाज, अमित, काही नाही रे. तुला फक्त सांगायचं होतं की मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. तू बिझी आहेस, समजतो, पण हसत राहा आणि जप रे वेळ. अमित सुन्न झालेला, डोळ्यातून पाणी येत आहे. सगळं संपलेलं असतं, पण हृदयात काहीतरी जागं झालेलं असतं. तो कॉल शेवटचा नव्हता. ती सुरुवात होती गिल्ट, वैचारिक बदलाची आणि प्रेमाची पुन्हा एकदा ओळख होण्याची. कधी कधी एक मिस्ड कॉल आयुष्यभर वाजत राहतो. उचलायला वेळ काढा, कारण प्रेम होल्डवर ठेवता येत नाही.
अशाच नवनवीन गोष्टीसाठी आजच चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा कथा जीवनाच्या या आपल्या चॅनेलला.